तर हॅलो मित्रांनो, आपण CS rank push करणार आहे. तर आता चालू CS rank push करून घेऊ. मग CS rank season change झालेलं आहे, तर मग आपलं तुम्हाला तर माहिती आहे, आता रँक पुश करायची. हिरो ग्रँड मास्टर जाऊ का मास्टर जाऊ काहीतरी करू, पण त्याच्यात आता हे मॅच स्टार्ट केलेली आहे मी. तर आता पाहू आपण काय होतं ते. आणि मॅच स्टार्ट केल्यानंतर मी इथं आलो डायरेक्ट, त्यांना काय खतरनाक हेडशॉट मारून दिले यार मला. आता तुम्हाला असा gameplay दाखवतो मी, असा gameplay दाखवतो. आता इथं आलो मी, आता मेडिकेट मारून घेतो, पहिले हील करून घेतो. आपला टीममेट तिथं रखवाली करायला ठेवला आहे मी. इकडा कोणी आलं तर तो पहा तिकून ढवळ्या कपड्यावाला तो काय मारतोय तिकून, त्याला हेडशॉट मारून दिलं दोन, तेवढा तो शांत पडला, नाही तर तो लयच मस्ती दाखवत होता यार, ताकद दाखवत होता तो, मी मारतोय म्हणून तो. आणि इकडे याला सेंटा क्लॉस आला, अरे याला मारा रे कोणीतरी, अरे मारा मारा, अरे मागून कोण मारवली, अरे याला पीच, अरे भो, अरे तू मला कायला मारतोय रे भो, मी तो कानी नाही ध्यानी नाही, तू काहून आला इकडं, असे कसे कामं करायला मित्र, तू असं नाही चालणार ना. त्याच्यात हे आलं, अरे येस विन मार, त्याला मारू नका, त्याला कोणी, त्याला मीच मारणार आहे, मारू द्या मला, मग येस विन 4 किल मारीन मी एका राऊंडमध्ये, थांबा, अरे थांब रे, मग HP किती, मग 13 HP भाई यार, आणि त्याच्यात मला मारून नाही देऊ राहिले तुम्ही, असं कुठं राहतं का. अरे मारलं यार त्यांना, ट्रिपल किल झालं असतं माझं डायरेक्ट, म्हणजे ट्रिपल किल झालं, 4 किल क्वार्टर किल झालं असते माझे, पण त्यांना मारूनच नाही दिलं यार. अरे असं नका करा राव. आणि त्याच्यानंतर दुसरा राऊंड आलो मी, चला आता डायरेक्ट UMP घेतो आता. एक राऊंड असा खतरनाक प्रकारे मारला म्हणल्यावर कॉन्फिडन्स असा खतरनाक आहे आता माझ्यामध्ये. मी चाललो आता तिकडं, हुकम त्याला तर हुकम तोडून टाकलं मी. अरे भाई साहब, महाभारतात यांचं ज्यादा कॉन्फिडन्स ज्यादा हाय दिसायला मला तर. मग वरती यायच्या पहिले त्यांनी एक बांधा तर निपटून टाकलं इकडंच. त्याचा आता नाही पता नाही, मला वाटलं त्यांच्या तिकडंच गोळ्या मारणं चालू आहे, तिथं तर खाली मारणं लावलं त्यांना, एक बांधा मारून टाकला. आणि मी तिकडं ते हुकमच तोडून राहिलो. काय पाहावं आता, जे चालता बोलता यांना तर मजा करून टाकली. आता डोक्यावर बांधा म्हणजे इथं बांधा आला खाली, अरे ये वरती ये लवकर, तू वाटच पाहतो आता इथून. अरे खाली तू वर पाहतो तिकडं बांधा, अरे वाट पाहायला, अरे थांबतोय, काय भारी हेडशॉट मारले पहा मी आता आता. आणि अरे मरे तू मरत बी नाही, अरे आपला टीममेटलाच निपटून टाकलं त्यानं, कुठून मारलं रे तो. थांब तू बाहेर ये, तू बाहेर यायच्या पहिले मलाच धाक पडला, मागून झोन यायला आणि तो वरती बसली. इथं दोन बंदे नॉक आहे, आता मी इथं येतो. अरे मरत काऊन नाही रे तू, अशी अनलिमिटेड HP की EP काय म्हणून घेऊन आलाय तू, काय मरायनाच झाला. मारलं त्याला आता मी, त्याला मारलं ना, आता वरती जातो, वरती जाऊ म्हणलं, त्याच्यात वरती मला धाक पडला तिथं असन तो. त्याच्यात मी आता इथून चाललो, टायरवर कुदतो, इथून टायरवर कुदून वरती जातो जम्प करून. आता इकडं तर नाही ना कोणी, इकडं नाही, इकडं नाही. आता चला डायरेक्ट ड्रॉ वरती जम्प करून वरती जाऊ. तो पहा तिथं ढवळ्या कापड्यात तो सपेरा, आता लय डॅमेज केलं रे आपल्या बांध्याला. आता ये तू माझ्या डोक्यात, मी तुझ्या डोक्यातच गोळी घालतो. अरे पण त्या आपल्या टीममेटनंच घालून दिली, त्याच्यात मरून गेलं ती. आता 2 राऊंड जितेले आपण. आता लय भयानक कॉन्फिडन्स, आता डायरेक्ट जाणार आहे मी, आता कोणालाच नाही घाबरत. त्याला आला सेंटा क्लॉज, सेंटा क्लॉजला अरे भाई, अरे एकोणीसचा डॅमेज देऊन वरती सोन्या बनल्यावर डॅमेज किल चोरी. अरे समोरचा एक बांधा डावळ्या कापडा सपेराला बी मारलं.
एक काय खतरनाक खतरनाक भयानक भयानक लय भात, अरे बाप लय भयानक किल चोरी केली, लय भयान बोलत असेल हा बंदा मला.
Double takedown.
एवढा खतरनाक जर मी त्याची किल चोरी करू राहिलो तर तो लय लय हे झाला संभव त्याला. आता तर काय बोला, आता काही जाऊ दे. आपण MP40 उचलली मी त्याच्या ह्याच्यातली आणि आता ही EP वाढून घेतो, मग HP वाढून घेतो. हे झालं म्हणजे टेन्शन नाही राहत, डायरेक्ट रश करायला. आणि समोर बंद आहे त्याच्याकडे जातो, ती इथूनच मारतो त्याला. थांब, त्या मारायला तर डॅमेज तर पडाना झाला आपला. एक बंदा नॉक केला, इकडे एक बंदा, त्या एक बंदा त्यांचा मारला आणि त्याच्यात इकडे एक बंदा सापडला मार गेला. आता गेला, आता याला तर मारणारच मी. थांब तू थांब, तिकडे नको पळू. अरे थांब रे बाबा. अरे मी झोन, अरे मौतला टच करून वापिस आलो यार मी टक्कन. त्या झोनमध्ये उडी मारून वापिस आलो. काय नशीब बाय बाय खतरनाक होतं. मग या मॅचमध्ये काहीतरी वेगळंच होतं वाटतं. आता AWM घेतच नाही मी, आता डायरेक्ट त्याच्यावर जातो आणि UMP घेतो. आता UMP नाही, आता MP40 घेऊ. आता शॉर्टरमध्ये रिस्क बिलकुल नाही घ्यायचं आपल्याला. याच्यावर आलो आणि त्याच्या डोक्यातच गोळ्या घातल्या मी आता. पण ये तू वळवळच करू नको, तुला हालायचा बी चान्स नाही देत मी. ये पुन्हा एका मॅचमध्ये दोनदा ट्रिपल किल मारलं, दोनदाही झाला असतं यार. मग एक किल ना काऊन परेशान करणं लावलं यार तुम्ही. एक किल काऊन एक एक किल मा मारायला तुम्ही, असं नका करू ना यार मित्रांनो. अरे आता 2-3 राऊंड बॅक टू बॅक जिंकलं म्हणलं कॉन्फिडन्स लेवल लय खतरनाक हाय होतो. आणि मी आलतो तिथं आणि त्यानं मला एवढं डॅमेज दिलं का मला क्रोनो लावून ग्लोवा लावून डायरेक्ट मेडिकेट मारायला लागली. एवढं खतरनाक तर डॅमेज दिलं त्यानं मला. एवढं डॅमेज दिल्यानंतर मी आलो, हील मारून घेतली. त्याच्यात पुन्हा वरती आलो, इथून वरती आलो मी, इथून बंदा गेला मग बगलाच्या बाजूवर, पण मी त्याला पाहिलंच नाही. त्याच्यात मी पुढं आलो, वरती आलो, तेव्हा वरती ड्रॉप लोड करायला तो काय करीत होता, तिथून वरती आलं, ते खाली ड्रॉप लोड केला त्यानं, ते खाली आलं त्याला डॅमेज, मग MP40ची गोळी त्याला कनेक्ट होई, एमच कनेक्ट होईना, त्याला मारलं तर मारलं, मागून कोणीतरी आलं, त्याच्यात बी ग्लोवालचं दबाना झालं. हे सेंटा क्लॉसला काहीतरी करा लागत राव. एकच बंदा बाकी बाई त्यांचा आला, त्याच्यात एक बंदा त्यांनी आपल्या टीममेट फिनिश करायचं नादी तिकडे, आणि तो बंदा रिवाय करा झाला, तो बंदा रिवाय. आता एकच बंदा बाकी होता त्यांचा, दोन बंदे बाकी. आता याला बंदा आपला इथं एक MP40 मारा लागला ते सेंटा क्लॉजला MP40नं मारा लागला, MP40 मारा लागला तर त्याच्याकडेच काय उरणार नाही मारायला. MP40नं मारू लागला तो आणि त्या तिकून ते पिवळ्या कपड्याला पाहिजे पिली टट्टी कसा पोराला आपल्या बांध्याने एकूण त्याला MP40चं डायरेक्ट पिवळ्या कपड्याला नाही पिवळ्या कपड्याला मारलं. याला म्हणत्या पिरोबंदी. काय का खेळू राहिले राव, काय gameplay दाखवू राहिलो मी तुम्हाला. अरे भाई साहब, ही स्पोर्ट टुर्नामेंट चालू करू का काय माहिती मला. मी काय खतरनाक बोलायला तीनदा, अरे एका मॅचमध्ये दोन प्लेअरला तीनदा ट्रिपल किल मारलं, काय खतरनाक. ई स्पोर्ट चालू करायला लागतं वाटतं मला आता. MVP भाई साहब, मी डायरेक्ट MVP मारून दिली, 7 किल, 2018चं डॅमेज आणि 2 असिस्ट काय बोलतात ते. आणि त्याच्यानंतर दुसरी मॅच स्टार्ट केली मी. आता ह्या मॅचमध्ये स्टार्ट केल्यानंतर आता बघू आपण काय होतं ते. इकोन मी आलो G18 घेऊन, हे मागून का पाखरू आलं, हे मागून डॅमेज देतं का मला. अरे हेडशॉट मारलं. अरे ती डबल बॅरल, ती छोटी छोटी डबल बॅरल यार, ती बॅन करा राव ती या पहिल्या राऊंडमधून यार. ते जवळ येतं डायरेक्ट मारून देत राव, वाचायचा चान्स नाही भेटत यार.
या दोन बंदे त्यांचे नॉक आहे, आता एकच बंदा बाकी त्यांचा आणि आपला बंदा एक आणखी नॉक पडला. यार काय खेळताय यार तुम्ही, तुम्हाला असं मला ना ट्रेनिंग द्यावं लागते वाटतं, मला ट्रेनिंग स्कूल खोलतो मी आता तुमच्यासाठी. आता आलो मी इथं, आलो आलो आलो, अरे मारून टाकू आपण आता यांना. आता एकच बंदा बाकी त्यांचा आला, तो बी रिवाय करायला वाटतं. हा मग किलच महाच किल रिवाय करताय यार हे बंदे बार बार. हे आलं याला हेडशॉट मारून, अरे भाई साहब, अरे याला मारलं आणि समोरून बंदा यालाच मारलं, हे गेलं नॉक पडलं. आता हे दोन बंदे काय करता काय नाही काय माहिती. या सार लाईव्ह, अरे यानं तर डॅमेज दिलं त्या 42 हेडशॉट मारला. आता रश करून दे मारून त्याला, हे टपाक टपाक घे ट्रिपल किल मारलं त्यानं, याच्यासोबत त्याचा ट्रिपल किल झाला. आणि पहिला राऊंड आपल्याकडं आला एकदम इझी प्रमाणामध्ये. आल्यानंतर आता पाहू काय होतं ते. आता आलो मी मतलब काय म्हणतं त्याला, थॉम्सन घेऊन आलो. थॉम्सन घेऊन आल्यानंतर मी पाहतो काय बंदा आला पळत पळत, काय विचार करून आलता आणि काय नाही, तो बी मागूनच यायचं होतं त्याला बी, मागच्या वेळेस बी मागूनच एक बंदा आलता, ह्योच होता काय माहिती, त्याला मी ह्यावेळेस दाबूनच मारला. आता तिथे एक बंदा आहे, त्याला मी जे ना आता मावर लक्ष केंद्रित करायला लावतो आणि मी त्याला थोडं थोडं डॅमेज देतो आणि आपले बंदे तिकून येते आणि मग त्याला मागून मारतील. काय स्ट्रॅटजी लावली, काय प्लॅनिंग आहे माईवाली, काय तो काय सांगा तुम्हाला, काय भयानक प्लॅनिंग करायला लागलो मी. असं काहीतरी करायला लागतं मला आता. आता तो तिथं बंद हा येत तर म्हणत होत मी त्याला बिझी करून ठेवायचो, तो बंदा आला का आपला बंदा खुद मारतो त्याला. आता हे मरणार आहे बाबा, केदक कवर लोक जगवतो, एकच बंदा बाकी. अरे एक बंद्यानं आपली एक बंदा मारला, याला एवढी हिंमत आली कुठून आली, थांबा त्याला तिथंच मारू. अरे लॉंग रेंजची गन नाही येणार माझ्याकडे, लग घेऊ दे ना मला, ती येताना घेतल्यावर ते नाही पोरानं दिलं निपटून त्याला. आणि 2 राऊंड जितलो आता बॅक टू बॅक खतरनाक, डायरेक्ट 2 राऊंड आणखीन कधी जितलो ना डायरेक्ट भैयाच आपला. पण तसं काही व्हायना झालं. वरती डायरेक्ट इथं आलो, तिसरा राऊंड स्टार्ट झाल्यानंतर ती वरती काय खतरनाक बसली कॅम्पिंग करीत. अरे बाबा बाबा मारी का काय एवढी कोणी कॅम्पिंग करतो, 2-3 जवळपास 2 बंदे तिथं. वरती गेलो कधी तर त्यांची एमवरच सापडून राहिलो आम्ही, ते सापडलं तर काय बहीण बाबा. त्याच्यात आपला टीममेट आहे मागं, त्याला मी रिवाय करू का नको, मला धाक पडला त्याचा, मार मी इकून मोरी मारी ना तिकून कोणी मारी, जाऊ द्या राव रिवाय करूनच टाकू. ग्लोवाल आहे पण ग्लोवाल वेस्ट नाही करायचा, ग्लोवाल आपल्याला फ्युचरमध्ये कामा येईल कुठं ना कुठं असं मला वाटतं. त्याच्यामुळं मी इथं आलो जरसं वेट करू म्हणलं, यांचं इथं कोणी आलं तर नाही, आलं तर नाही, आलं तर नाही. पण त्याच्या आपला एक बांध त्यांना पहिलेच मारून टाकला, एक बांध त्यांचं बी मारील म्हणून तसं काही नाही. वरती बंदे तशीच मी पुन्हा आलतो इथं वरती रश करू भरलं, पण रश करायला गेलो तर मला लय बारची ते वरतून त्या बर्फीला ग्रेनेड फेकला. अरे आपले बंदे वर चालले, मग आपल्याला जायला काय हरकत आहे, चला रश करून मारू त्यांना डायरेक्ट. आता या तर तुम्ही कोण कोण आहे, थांबा आलोच मी. या आलो मी डायरेक्ट MP40 दाबूनच धरली आणि त्या मागून बंद आला हरामखोर, एवढा मागून याची हिंमत. अरे चाला त्याला मारा डायरेक्ट, आलो आलो मारा त्याला, हेडशॉटच पडला. त्या आपल्या बंदाला रिवाय करू म्हणलं तो झोन आला तेवढा, झोन आला तेवढा तर मी पळवलं तेवढं ते बंदा तिथंच अटकलं, ते गेलं झोनमध्ये मरून. त्याच्यात एक बंदा बाकी त्यांचा 1v1 situation आणि त्याला मी लय डॅमेज दिली, एकूण इतकं सारा डॅमेज दिलं तर मी त्याला, आणि त्यानं मला, मी ते पुढं आलो त्यानं दिला भाऊ हेडशॉट मारून, 300 HP बाकी बघतो 300 माझ्याकडे. त्यानं पुन्हा रश केला की माव त्याला वाटलं लय मारू आता मारू त्याला, पण त्यानं मला एक गोळी मारूनच दिली आणि शेवटी मी त्याला मरून गेलो, त्याचा किल होऊन गेला, ती मॅच जितून गेली डायरेक्ट. मॅच जितले म्हणल्यावर आता काय होतं काय नाही, आपल्याकडं पैसे बी कमी येतील, टोकन बी कमी येतील आपल्याला, म्हणजे दुसऱ्या गणा बी घेता नाही. आलो इथं मी MP40 घेऊन इथं आलो तर मला बंदी दिसेना झाले यार, ते कुठे गेले आणि कुठं नाही. तिकडं फायरिंगचं ते साऊंड आलं आणि मागून बी एक आलं. मी पुन्हा फिरून आलो इथं, मागून फिरून आलो आणि इथं एक बांधा, त्याला इतकं डॅमेज दिला यार, मराना झाला रे. 70चा हेडशॉट कुठं पडतो आणि त्यानं मला कसं का मारवायला काय माहिती यार भाई, असं कवर घेऊ घेऊ मारवायले मला ते डबल बॅरल. अरे मकडीनं पकडलं त्याला, पण आपला बंदाच नाही त्याला मारलं. काय करणार आहे, त्यानं मारलं मला.
Double takedown.
मॅच बी गेली, राऊंड बी गेला, म्हणजे मॅच नाही गेली पण राऊंड गेला. 2-3 बंदी इकडं, 2-3 बंदी तिकडं, 2-3 बंदी तिकडं, 7-8 बंदी मारवायले मला. आता इथं आलो मी M4 घेऊन, M4 घेऊन आलो. इथं एक बंदा होता त्यांचा आला, आम्ही आणि 2-3 बंदी एक सोबत चालतो इकडून, त्याला मारलं तिकडं.
First Doom.
drop मी लोड करून घेतो, त्यांचे 2 बंदे नॉक आहे डायरेक्ट, 2 बंदे नॉक आणि Finish झाले.
Resources here.
आता एक बंदाच आपला मेला, आम्ही तिघं जण. मला आता आपण काही बी होऊ शकतो. मला रिक्वेस्ट आली मित्राची, त्याला ॲक्सेप्ट करून घेतो, म्हणजे मी येतोय बा, थांब जरासा. आता इथं आलो म्हणलं MP40, पण MP40 नको म्हणलं, डबल बॅरल ये आला समोर बांधा, त्याला मारू म्हणलं, त्याला तर डॅमेजच नाही पडायला लागलं. मला पुन्हा मारायला लागला, पण आपल्या टीममेटनं त्याला तिकडून मारून दिलं. मी त्याच्याकडे जातो, मला वाटलं तिकडे त्याला रिवाय करीन कोणी, त्याच्यात मला इकडूनच मारू आलं यार, कोणी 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 घेऊन मारू आलं, समोरून मारून यार, लपून नका मारू ना यार, नुसतं लपून खेळू राहिले यार.
Double takedown.
त्याला आपल्या टीममेटनं Damage दिलं, डॅमेज दिलं, त्याला मारूनच टाकलं. असं पाहिजे, सगळे सगळे लपूनच खेळू राहिले रावी. जेव्हा आपण मॅच चालू झाली तर काय हो ना यार, आणि समोरून पुन्हा मलाच पडू राहिली, कोणालाच नाही पडली, मलाच पडली. त्याचं बरं झालं, मी ग्लोवा लावला, त्यांचा एक बंदा नॉक झाला.
First Doom.
आता त्या बंद्याला फिनिश करू, फिनिशच झालं ते डायरेक्ट, आणि पुन्हा मला मागूनच पडली. अरे समोरून मारा रे, समोरून मारा ना. आता मेडिकिट पुन्हा मारून घेतो, रिपेअर किट मारून घेऊ म्हणलं, पण 4 लेवलचं waste आहे, काय पाहायची गरज नाही.
Double takedown.
आता एकच बंदा बाकी आहे, ती बर्फ लगी जेरीला ग्रेनेड फेकतो मी त्यांच्यावर, ते ग्लोवाल तोडतो, ग्लोवाल तोडा बंद होतो, तो बंदच तिकडं.
Triple takedown.
आपला टीममेट नॉक केला त्यानं, त्याला लगेच क्रोनाला रिवाय करतो, रिवाय करायला अरे आपल्याला बंद्यानं हे केस मारून दिलं. अशा प्रकारे एकदम खतरनाक काय gameplay दाखवला मग तुम्हाला. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये असा भुय्या झाला आपला नाव काय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रामध्ये शेअर करा. आता डायमंड 4वर आहे मी. आता पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट हिरो जाऊ टच करून टाकू आपण डायरेक्ट. भेटून नेक्स्ट.